लायन्स क्लब ऑफ ठाणे कोपरीचा फंड रेझिंग ड्राईव्ह कार्यक्रम सुमधुर म्युझिकल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर काशिनाथ घाणेकर नाट्यगृह येथे पार पडला. लायन्स क्लब ऑफ ठाणे कोपरीच्या अध्यक्षा लायन सोनल कद्रेकर, सेक्रेटरी जॉन टोरो, खजिनदार विनिता कुवळेकर आणि सुमधुर फाउंडेशनच्या डॉक्टर माधुरी आणि लायन सुकुमार साखरदांडे यांनी हा FRD कार्यक्रम पंचम मॅजिक तुम आ गये हो आयोजित केला होता. माजी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर लायन बाबुराव पिसाळ, लायन दीपक भुरानी, लायन डॉक्टर विकास गोखले, लायन डॉक्टर संतोष, सायली कद्रेकर, जय गर्जे, डॉक्टर चंद्रशेखर वावीकर, गोपाळराव लांडगे, अरुण पाटील यांच्यासह अनेक लायन क्लब ऑफ ठाणे कोपरी सभासदांनी व समाजातील देणगीदारांनी लोकांना देणगी दिली. हा FRD कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता आमचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर डिस्ट्रिक्ट 3231 A2 lion Manish Ladge आणि त्यांची पत्नी लायन सीमा लडगे यांनीही या FRD कार्यक्रमाला उपस्थिती लावली. सुमधुर फाउंडेशन ठाणे येथील अनेक व्यावसायिकांनी, डॉक्टरांनी मधुर गायन केले. RD Burman यांनी प्रेक्षकांचे मनोरंजन करण्याकरिता सुंदर गाणी, लायन रेणू सक्सेनाच्या अँकरिंगने या FRD कार्यक्रमाला छान चव आणि सुगंध दिला. जमा होणारा निधी केवळ ठाणेकर समाज आणि दलित लोकांच्या गरजा आधारित सेवा उपक्रमांसाठी वापरला जाईल. काल घडलेला सर्वात यशस्वी FRD कार्यक्रम पार पडला.
डॉक्टर बिपिन. मेगा डोनर में लायन सोनल कद्रेकर और हमारी प्रेसिडेंट, एक साथ आ जाइए, एक साथ आ जाइए.
And last but
doctor Anagha.
तर कोविडमुळे बंद पडलं, तर ते म्हणतात परत आपण चालू करा आणि त्यांची ते जागा आपल्याला डोनेट करायला म्हणजे किती 10 वर्षांनी तयार आहे आणि आपले.
मी लायन मनीष लाडगे, डिस्ट्रिक्ट गव्हर्नर, डिस्ट्रिक्ट 3231 A2, Lions इंटरनॅशनलचा. आजचा हा कार्यक्रम लायन्स क्लब ऑफ कोपरी ठाणे कोपरी यांनी फंड रेझिंगसाठी जे ऑर्गनाईज केलं म्युझिकल प्रोग्राम सुमधुर फाउंडेशनच्या सहयोगाने, खूप चांगला कार्यक्रम झाला. आपण समाजसेवा जेव्हा करायला बाहेर निघतो, कुठेतरी पैशाची गरज असते. पैसे नसले की आपण काही करू शकत नाही. आणि हा फंड रेझिंग कार्यक्रम दरवर्षी प्रत्येक क्लब असा एक कार्यक्रम करतो, ज्यांनी सगळे लोक जे ज्यांना ज्यांना फंड्स डोनेट करायचे आहेत, चांगल्या कामासाठी जे द्यायचे असतं. आणि आपण छोटे छोटे कामं प्रत्यक्ष आपण स्वतः डोनेट करून करू शकतो, पण when you come as a group आणि हा मोठा ग्रुप बनतो आणि चांगला मोठा फंड्स रेज होऊ शकतो, तो मोठे काम करायची मग संधी मिळते. सोनल कद्रेकर जी प्रेसिडेंट आहेत, त्यांनी यावर्षी बऱ्याच डोक्यात बऱ्याच काय करायचा प्लॅन केलेला आहे आणि मी त्यांना शुभेच्छा देतो.
मी लायन सोनल कद्रेकर, अध्यक्षा, लायन्स क्लब ऑफ ठाणे कोपरी आणि आज आम्ही लायन्स क्लब ऑफ ठाणे कोपरी आणि सुमधुर म्युझिकल फाउंडेशन यांच्या वतीने आम्ही हा फंड रेझिंग कार्यक्रम आयोजित केला आहे डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे. हे फंड रेझिंग अशासाठी आहे की आमचे जे समाजसेवा चालू असते, उपक्रम मोठे मोठे आमचे चालू असतात की जेणेकरून चेक डॅम्प आहेत आणि बोरवेल्स आहेत, शाळेसाठी इमारत आहे की आदिवासी मुलं रस्त्यावर झाडाखाली बसून ज्या अभ्यास करतात आणि इतरही महिलांसाठी उपक्रम आहेत, असे आमचे अनेक समाजोपयोगी उपक्रम आहेत आणि त्यासाठी लागणारा निधी हा आम्हाला हा डोनर्सकडनंच घ्यावा लागतो. शिवाय आमचे क्लबचे मेंबर्स, सभासद, मोठे ट्रस्टी आहेत, ते सुद्धा आम्हाला हे सगळं उपलब्ध करून देत असतात.
मी लायन सुकुमार साखरदांडे, लायन्स ऑफ ठाणे कोपरीचा पास्ट प्रेसिडेंट आणि आज सुमधुर म्युझिकल फाउंडेशन, म्हणजे सुमधुर म्हणजे सुकुमार आणि माधुरी माझी मिसेस आहे, गायनेकोलॉजिस्ट आहे. आम्ही दोघांनी मिळून हा प्रोग्राम ऑर्गनाईज केला आहे लायन्स क्लबसाठी. तर सर्वप्रथम मी लायन्स क्लबचे प्रेसिडेंट लायन सोनल कद्रेकर यांचा आभार मानतो की त्यांनी आम्हाला ही संधी दिली. आणि उल्लेख अजून एक करायचा म्हणजे आमचे लाडके जे आपले MP आहेत नरेश म्हस्के साहेब, ह्यांनी हा हॉल आम्हाला वेळेत मिळवून देण्यासाठी मदत केली. तर thank you so much for that help Mhaske साहेब. आणि जसं तुम्ही आज बाकीच्यांनी पण सांगितलं की लायन्स ही एक सेवाभावी संस्था आहे आणि त्याच्या मार्फत आम्ही खूप काय काय कार्य करत असतो. तर त्यासाठी आज लोकांनी जो हे योगदान दिलं आहे, तर त्या पैशाचा आम्ही डेफिनेटली चांगला उपयोग करू, चांगल्या गोरगरिबांसाठी काम करू.